मतदारांना पैसे वाटप केल्याप्रकरणे दोघांवर सलगरवस्ती पोलिसात गुन्हा दाखल सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सोलापूर शहरात असलेल्या मतदान केंद्राबाहेर मतदानासाठी येणाऱ्या मतदारांना पैसे वाटप केल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे चेतन नागेश गायकवाड वय पंचवीस नरसिंह साहेबांना कोळी वय एकतीस असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत मंगळवारी सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पाडली शहरातील सुतक शाळेजवळ गायकवाड व कोळी या दोघांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी येणाऱ्या मतदारांना आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी एक पांढरी चिठ्ठी व पाचशे रुपये रोख वाटप करताना आढळून आले आहेत या प्रकरणी पोलीस हवालदार सागर बोरामणीकर यांनी सलगर वस्ती पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दोघांवर गुन्हा दाखल झाला आहे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पवार हे करीत आहेत नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एस न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सब्सक्राइब करा